आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नवदुर्गा मित्र मंडळ पांडवनगरी यांच्या माध्यमातून नवदुर्गा जलकुंभच्या मोकळ्या जागेत विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या वृक्षारोपण कार्यक्रमाचे उद्घाटन ओम नमो सद्गुरू सदसन्यासी आखाड्याचे प्रमुख प्रवीण बाबा तसेच प्रभाग क्रमांक तीसचे माजी नगरसेवक सतीश बापू सोनवणे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिक शहर सरचिटणीस योगेश दिवे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी शंकर शिंदे, विश्वनाथ पवार, पोपट डावरे, राजू चव्हाण, लक्ष्मण गोरे, कोंडाजी शिंदे, नागेश टाकेकर, भगवान भदरगे, नामदेव जोगदंड, विमल गावंडे, जयश्री लोखंडे, कल्पना शिंदे, विमल डावरे, रंजना सूर्यवंशी, विमल पवार, शालिनी दिवे, मीरा सोनवणे तसेच परिसरातील नागरिक, महिला आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता आपण वृक्षारोपण हा कार्यक्रम राबवला आहे, हे खरं कार्य आहे. आणि ह्या पांडवनगरीमध्ये आणि इंदिरानगरमध्ये कार्य म्हणून करणारे आपले योगेश भाऊ दिवे आज हे सुंदर कार्य केलं. आज इथल्या महिलांना वट सावित्री जरी असले, म्हणजे वट पौर्णिमा असली तर त्या तिथे येऊन त्या वडाला येऊ शकतात, फेरा मारू शकतात, अशी सोय आज योगेश भाऊंनी करून टाकलेली आहे. आणि आपले साहेब सतीश बापू सोनवणे हे प्रत्येक आपल्या छोट्या कार्याला उपस्थित असतात. यालाच कार्य म्हणतात का, जे आपल्या कार्याला उपस्थित असतील, आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावतील, ते आपले कार्यकर्ते, हेच खरे कार्यकर्ते. यांनाच आपण यांच्या मागे उभे राहून यांनाच आपण सहकार्य करू. आज आज आपण या वृक्षारोपण या दिवशी हा निर्धारच करू का हेच आपल्याला पाहिजे. आपले.
त्यांचं पांडवनगरी म्हटलं का त्यांचं नाव घेतलं जातं, असे आमचे योगेश दिवे आणि सर्व त्यांचे सहकारी उपस्थित, आमच्या माता भगिनी, सर्व डावरे साहेब, सगळे शिंदे काका, सगळे सर्व. आज आपण म्हटलं की उन्हाळ्याला जाणवतं की नाही कुठंतरी झाडं पाहिजे. एक झाड बघितलं का तिच्या त्या झाडाखाली शहरात तिच्या खाली सगळे गाड्या लावतात किंवा त्याचा आसरा घेतात ते. आणि उष्णतेचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय पृथ्वी तलावर. म्हणजे जर भयानक वास्तवता बघितलंय तर आपल्याकडे काही करोडो झाडं हे लागले गेले पाहिजे असं निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे नक्की शासनाचा पण उपक्रम आहे, प्रत्येकाने झाडं लावा, झाडे जगवा.
या उपक्रमामुळे परिसरात हरितपट्टा तयार होण्यास मदत होणार असून नागरिकांमध्ये पर्यावरण विषयक जागरूकता निर्माण झाली आहे. नवदुर्गा मित्र मंडळाचे हे योगदान नाशिककरांसाठी प्रेरणादायी ठरेल. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.